राज्यातील काही महानगरपालिका क्षेत्रांमध्ये पंधरा ऑगस्टला म्हणजेच स्वातंत्र्यदिनी मांस मच्छींची दुकाने बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून राज्यात चांगलाच वाद निर्माण झालाय. नेमके काय आहे हे प्रकरण आणि काय कारण आहे त्यामागे, कोणत्या कायद्याअंतर्गत हा निर्णय घेतला गेला हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. Nonveg ban या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी महायुती सरकारला धारेवर धरले आहे. पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, हा धार्मिक उत्सव नाहीये. देशाला हे स्वातंत्र्य पंतप्रधान मोदी आणि अमित शाह किंवा DevendraFadnavis यांच्यामुळे मिळालेलं नाहीये. तुमच्याकडे पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटणाचे दुकान बंद ठेवा अशी मागणी कोणी केली आहे का? हे काय नवीन तोटांग आहे? याचे जनक कोण आहेत? असा सवाल sanjay raut यांनी उपस्थित केला. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे हे काही वरण भात आणि तूप खाऊन युद्धावर जात होते का? ते चांगल्या प्रमाणात मांसाहार करायचे. बाजीराव पेशवेही मांसाहार करायचे. त्याशिवाय युद्ध लढता येत नाही. सीमेवरील भारतीय सैन्यातील जवानांनाही मांसाहार करावाच लागतो. वरण भात, तूप पोळी आणि श्रीखंड खाऊन युद्ध लढता येत नाही. DevendraFadnavis, तुम्ही महाराष्ट्राला नपुंसक आणि नामर्द करत आहात. तुम्हाला मांसाहार करायचा नसेल तर करू नका, पण तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची बंदीशाळा बनवली आहे. लोकांनी या विरोधात आवाज उठवला पाहिजे असे sanjay raut म्हणाले आहे. हे सरकार रेडे कापून सत्तेत आले आणि त्या रेड्यांचा प्रसाद म्हणूनही खाल्ला. कामाख्या देवींच्या मंदिरामध्ये रेडे बकरे कापून सत्तेत आलेल्यांना मांसाहाराचा तिटकारा का यावा अशी विचारणा सुद्धा त्यांनी केली. ते म्हणाले की पासष्ट रेडे कापण्यात आले आणि रेडे कापल्यानंतर त्यांचा प्रसाद म्हणून सुद्धा खावा लागतो, हे तेथील परंपरा असल्याचे sanjay raut यांनी म्हणाले. इतर प्राणी सुद्धा त्या ठिकाणी कापले जातात आणि त्यानंतर मांसाहार करावा लागतो. अशा सरकारचे जनक फडणवीस जर शाकाहारी व्हा म्हणून सांगत असतील तर हा थोटांगपणा बंद करा, असा टोला sanjay raut यांनी लगावला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महानगरपालिका क्षेत्रातील सर्व कत्तलखाने चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून ते पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत चोवीस तास बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या तसेच मोठ्या जनावरांची कत्तल करणारे सर्व कत्तलखाने या कालावधीत बंद राहतील. हा निर्णय एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजीच्या प्रशासकीय ठरावाच्या आधारे घेण्यात आला असून बाजार व परवाने विभागांच्या आयुक्त कांचन गायकवाड यांनी यास मान्यता दिली आहे. या संदर्भात पालिका क्षेत्रातील सर्व कत्तलखाने चालकांना नोटीसही पाठवलेली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याच्या सूचना या अंतर्गत देण्यात आलेल्या आहे. सत्ताधारी पक्ष हा स्वातंत्र्यदिनीच लोकांच्या स्वातंत्र्यावर घाला घालत असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेसह Congress आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केला आहे. पालिकेच्या या निर्णयाचा महाराष्ट्र राज्य चिकन मटन असोसिएशनने देखील विरोध केला आहे. शिवाय स्वातंत्र्यदिनी चिकन मटन विक्रीची दुकाने बंद करण्याचा निर्णय मागे घेतला नाही तर पंधरा ऑगस्टला केडीएमसीच्या गेटवर कोंबड्या बकऱ्या कापण्याचा इशारा या असोसिएशनने दिला आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निर्णयामुळे एकीकडे राजकारण पेटलं असताना आता कल्याण डोंबिवली पाठोपाठ नाशिक, मालेगाव, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर सोबतच इचलकरंजी या महानगरपालिकेंनाही चिकन मटन विक्री बंद ठेवण्याचे आदेश जारी केलेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने पंधरा, वीस व सत्तावीस ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी व जैन संवत्सरी असल्याने या तिन्ही दिवशी सर्व मांस दुकाने, कत्तलखाने आणि संबंधित व्यवसाय पूर्ण दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे आता स्वातंत्र्यदिनी चिकन मटन विक्री बंद ठेवण्याचं लोण राज्यभर पसरल्याचं आता पाहायला मिळत आहे. मात्र या निर्णयाविरोधात एकीकडे विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंद करण्याचा निर्णय Congress च असल्याचे पुरावे दिले आहे. या निर्णयाविरोधात एकीकडे विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंदीचा निर्णय हा Congress च असल्याचे पुरावे दिले आहेत. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी फेब्रुवारीमध्ये अभिनेते आणि तृणमूल Congress चे खासदार शत्रुघ्न सिन्हा यांनी मांसाहार आणि समान नागरी कायदा याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. समान नागरी कायद्याचं समर्थन करत शत्रुघ्न सिन्हा यांनी संपूर्ण देशात मांसाहारावर बंदी घालण्याची मागणी केली. फक्त गोमांसच नाही तर संपूर्ण देशात प्रत्येक प्रकारच्या मांसांवर बंदी आणण्याची गरज आहे व भारतात नॉनव्हेज जेवणावर बंदी घातली पाहिजे असंही वक्तव्य त्यांनी केलं होतं. शिवाय नियमांनुसार प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन, गांधी जयंती, रामनवमी आणि महावीर जयंती ह्या राष्ट्रीय आणि धार्मिक महत्त्वाच्या दिवशी पालिकांना कत्तलखाने बंद ठेवण्याचा अधिकार आहे. म्हणजेच हा निर्णय स्थानिक लोकप्रतिनिधींच्या एकमताने घेतला जातो असंही भाजपकडून सांगण्यात आलं आहे. शिवाय महाविकास आघाडी सरकारच्या काळातही हाच निर्णय कायम ठेवण्यात असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलं आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीच्या आयुक्तांना निलंबित केले पाहिजे अशी मागणी केली आहे. ते म्हणाले, स्वातंत्र्यदिनी आपण काय खायचे असा अधिकार हा आपला वैयक्तिक असतो, ते आपले वैयक्तिक स्वतंत्र असते. ते आपल्याला शाकाहारी खायचे की मांसाहारी खायचे हे कोणीही सांगू शकत नाही. शिवाय हा धर्माचा विषय नाही आणि हा राष्ट्रीय हिताचाही विषय नाहीये. तर कल्याण डोंबिवली शहरात रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या आहे, स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या असे अनेक कामं कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेला करण्यासारखे आहेत. मात्र ती कामे न करता स्वातंत्र्य दिनाच्या मांस विक्री बंद करून ते आमच्या पोटावर पाय देत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा पंधरा ऑगस्टला महानगरपालिकेच्या गेटवर मटण विक्री करण्याचा इशारा खाटीक समाजाने दिला आहे. त्यामुळे आता महानगरपालिका प्रशासन मांस विक्रीचा निर्णय मागे घेणार आहे का, का तो असाच ठेवणार आहे, याकडे सर्वांचं लक्ष आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? nonveg ban हा निर्णय योग्य आहे की सत्ताधारी पक्ष हा त्यांचा सामान्य जनतेवर वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.